गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं चॅनल स्वागत. इकडं मामीने काय केलं बघा, इकडं
मारतो तो पण हिला मारतो.
तो पण मारतो.
हिला मारतो.
कृषू कृषू.
उघडे भू.
काय केले बघा त्याचा. कृषू.
झाला झाला, अरे झाला कृषी.
आता गरम गरम पाणी तिथे. आंघोळ वगैरे झाले आणि वाजल्यात 10:30. त्याच्यामुळे आम्ही तुमच्या सारखी लावली बघली ना वाईट.
हा का?
क्लचू क्लचू झोपलेला.
मग.
तेव्हा आज तुम्ही फोन नाही केला मला. घे खाऊ आणलं तुला. परत झोप आली, झाला उठल्या तरी परत झोप आली. काय असते माहेरी आल्यावर काहीच काम नसतं, फक्त आराम करायचा असतो. आणि मला तर मामांचं घर देखील गावात आहे आणि मम्मीचा देखील माहेरी आल्यावर दोन दोन घरं भेटतात आराम करायला. त्याच्यामध्ये काय इकडून इकडं काम, इकडं काम सगळं का तिकडं पळत आम्ही इकडं.
त्याला आवाज बघ तिला म्हणतो. तिकडे कृषीचा आवाज बघ.
मामी, काय आहे स्पेशल?
चिकन.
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 चिकन आहे, चिकन. चिकन खायचं नाही बाबा.
मटन करू ना मग, मटन पण आहे काला घाबरतो. अजून मटन आला नाही.
मटन पण आहे. आला नाही का? कोण घेऊन येणार?
अजून कापाला गेले, कापाला.
कोण? मामा? मामा बकरा का?
कृषी आणायला गेले.
कृषी आणायला गेले.
बाबा बॉम्ब ठोकतो लवकर, आमची मम्मीला भूक लागली, मटन लवकर.
घरात घरात गेला. हा, घरात गेला का बोंब टोकतो तो. मग माझा अवतार बस कसं झाले. अ, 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 अ.
राजेश रे.
मामीचा स्पेशल चिकन.
या जेवायला.
आवरा भाताचा टोप घेतला आमच्या मामीने. मामी, आवरा खाशील?
नाही हो नाही. नाही, अजून तिघ जण जेवायला यायचे.
हा, आता आम्ही जेवतो, या जेवायला. चला, आता आम्ही चाललो घरी. चल मामी.
Bye bye, tata.
Tata. चला, आता पप्पा येतील, आम्ही चाललो ना कुशी चाललो.
चल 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 चल.
मामी, काय पाहिजे तुला गाठेसोबत?
थांब पहिला मला उठू दे, थांब पहिला.
नाही, गाठेसोबत चहा.
I I
चहा सोबत गाठे.
गाठे मामा सांगायला गाठे.
हो हो हो, काय काय या तुला मी ठेवीन ना.
गाठे, शेव, खारी, काय पण चालेल.
हा, काय पण चालेल. चल मग आता पिऊन जे.
या चहा प्यायला.
आम्ही कुचू.
टाटा.
Bye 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 bye.
Tata Tata.
आता मामी कधी येशील? 2 दिवसांनी?
2 दिवसांनी मम्मी येईल. आता मला टाईम नाही, मी 8 एक दिवस तरी नाही येणार.
बिझी आहे मामी. चला, निघतो आता आम्ही घरी जायला. आई, तू येशील का?
हा हो, मी मोबाईल.
कधी येशील? हा.
येईन जा, येईन जा, 7-8 दिवसांनी येईन जा.
चालेल. आम्ही पोचलोय घरी, पण आल्या आल्या पहिला मी घेतलाय झाडू मारून लादी पुसायला, कारण भरपूर घरात घाण केली होती. कुठून पण आलो मला पहिलं ते काम करायला घेते. बघा, लादी पुसायला घेतली सर्व. आता आवरून घेते मी पटापट.
कारण कृषी झोपलाय, कृषीला खालीच झोपवलं आहे मी पाळण्यामध्ये, दुकानामध्ये म्हणजे पाळणा आहे त्याच्यात झोपवलं आहे. आता आवरून घेते, तो झोपलाय तर. तर घरातलं काम आवरले, थोडीशी भांडी घासायची आहे ती नंतर घासते. त्याच्या अगोदर एवढे कपडे धुवायचे तिथे बादली भरून. आता हे कपडे घेऊन जाते धुवायला खाली, कारण खाली एकदा अंधार पडला ना की भरपूर मच्छर चावतो, अजिबात कपडे वगैरे धुवून देत नाही. त्याच्यामुळे अंधार पडायच्या आत मी जाऊन कपडे धुवून येते. पहिला मम्मीला फोन करते, कारण आल्यापासून मी कामच आवरते. मी अजूनपर्यंत मम्मीला फोन केला नाही आल्यापासून, अर्धा पाऊण तास जास्त झाला. आता पहिलं तिला फोन करते आणि मग जाते कपडे धुवायला. त्याच्यानंतर मी आले खाली कपडे धुवायला. भरपूर कपडे होते 2 दिवसाचे, ते सर्व मी पावडरीत घातले आणि व्यवस्थित धुवून घेतले, कारण 2 दिवसाचे कपडे होते आणि उद्याला ठेवले असते तर 3 दिवसाचे झाले असते. त्याच्यामुळे मी आजच कपडे धुवून घेतले. कृषू खेळतोय त्यांच्याजवळ, तर पटापट कपडे धुवून घेते, कारण तो एकदा रडायला लागला का तो कोणाजवळच राहत नाही, त्याला फक्त त्याची मम्माच लागते. त्याच्यामुळे मी कपड्यांचं काम पहिला आवरून घेते. आत्ता आले वरती, आता जेवण करून घेते. 11:30 वाजलेले आहेत आणि आता मला जेवायला बसलेलो आहोत. भरपूर झोप आले तर जेवण करून घेते. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.